चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी करा. हा थंबनेल पाहूनच तुम्ही इथे आलात ना? हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण काहीतरी छानसं करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी खूप सोपी असणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला आधीच एक लाईक करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता तुम्हाला वाटत असेल आपण भुर्जी करणार आहोत की काय, मग भाजी चपाती करायचा कंटाळा आलाय तर भुर्जी पाव की काय, तर तसं अजिबात नाही आहे. रेसिपी संपूर्ण पहा, नक्कीच तुमच्या लक्षात येईल आपण नेमकं काय करतोय. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चौकोनी कट केलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा मी खूप बारीक नाही कट केला आहे आणि खूप मोठाही नाही ठेवला आहे, मध्यम असा चौकोनी कट केला आहे. आता हा कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप लाल करायचा नाही आहे बघा, ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा आहे. त्यानंतरने यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे एक. इथे मी लाल टोमॅटो घेतलेला आहे बघून, आणि मोठा घ्यायचा आहे टोमॅटो. जर लहान असेल तर दोन टोमॅटो घातले तरीसुद्धा चालेल. आता हे टोमॅटो छान लवकर मऊ व्हावेत यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते. माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मी छान छान टिप्ससुद्धा देत असते आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळ्या आणि छान रेसिपी असतात, त्यामुळे जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर पाहू शकता तुम्ही आत्ता अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे मी अर्धा चमचा. ती एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायची, तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे बघा. इथपर्यंतच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा. त्यानंतरनं यामध्ये कांद्याची पात घालायची आहे. आता माझ्याकडे कांद्याची पात आहे म्हणून मी घातली आहे, तुमच्याकडे नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्याऐवजी तुम्ही कोथिंबीर किंवा कसुरी मेथी घातलीत तरी चालेल. आता ही छान अशी हलवून घेऊया फक्त, आणि यामध्ये फोडलेली चार अंडी घालून घेऊया. तर बघा, ही रेसिपी मी तीन माणसांसाठी करते, त्यामुळे मी चार अंडी घेतली आहेत. तुम्ही अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला वाटेल हे सगळं आपण असं करतोय म्हणजे आपण भुर्जीच करतोय, तर असं अजिबात नाही आहे. पण ज्या प्रकारे आपण भुर्जी करतो ना, थोडंफार तसं हे बनवून घ्यायचं आहे. ह्यानंतरनं खूप वेगळा पदार्थ बनणार आहे, ती भुर्जी नाही राहणार आहे आपली. तर बघा, आता गॅस मीडियम ठेवायचा आणि हे सतत असं हलवत राहायचं.
पाहू शकता तुम्ही, एक प्रकारची भुर्जी आपली तयार झालेली आहे. ही छान अशी एकसारखी हलवत राहायची, म्हणजे मग खाली लागणार नाही. आता यामध्ये मसाले ॲड करूया. इथे मी गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि हळद. हळद थोडीशी घेतलेली आहे, बाकी मसाले एक एक चमचा घेतला आहे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला इतर कोणता मसाला जर यात ॲड करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता. माझ्याकडे जे मसाले आत्ता अवेलेबल आहेत मी ते घेतलेले आहेत आणि ह्या रेसिपीला खूप जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. आता हे छान असं मसाल्यांसोबत एकजीव करून घेऊया. जसं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी केली तर नेहमी याच पद्धतीने कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता आपण धुवून घेतलेला तांदूळ घालूया यामध्ये. बऱ्याचदा बघा आपण अंडा बिर्याणी करतो तेव्हा अंडी उकडून घेतो किंवा फोडून अंड्याचा भात करतो, पण त्यावेळी आपण काय करतो, सगळ्या मसाल्यांसोबत तांदूळ परततो, पाणी घालतो आणि नंतर वरतून अंडी घालतो फोडून. ही खूप वेगळी पद्धत आहे आणि त्याचबरोबर टेस्टमध्ये सुद्धा खूप जास्त फरक पडणार आहे. आता बघा, तांदूळ घातल्यानंतर एक मिनिटभर तांदूळ असा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला मीडियम गॅसवरती. सतत हलवत राहा, नाहीतर मग तांदूळ खाली लागू शकतो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान असा मिक्स करून घेतलंय. बरं, तांदूळ विचाराल की कोणता घेतलाय, तर हा मोगरा बासमती तांदूळ आहे, तुकडा. तुम्ही जो कोणता घरामध्ये खात असाल त्याचा हा भात केलात तरीसुद्धा चालेल किंवा मग बिर्याणीचा तांदूळ वापरलात तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा, आपला हा तांदूळ एक ग्लास आहे. मी तांदूळ घेताना कधीही मोजून घेते, तुम्हीसुद्धा कधी पण तांदूळ घेताना मोजून घेत जा. एक ग्लास तांदळाला आपण नेहमी दोन ग्लास पाणी घालतो, पण मी आता हा भात कढईमध्ये करते त्यामुळे मी अर्धा ग्लास पाणी जास्तीचं घातलंय. आणि पाणी घालताना गरम करूनच घालायचं, भातामध्ये थंड पाणी वापरू नका. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता हा भात, ह्या तांदूळ छान असा मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेणार आहे बघा मी. आंबटपणासाठी अर्ध लिंबू वापरले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दह्याचासुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही दही घालत असाल तर जेव्हा आपण तांदूळ परततोय त्यावेळी दही घातलं तरीसुद्धा चालेल. आता मीठ आणि लिंबू घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान एकजीव करून घेऊया. जर तुम्ही कुकरला करत असाल हा भात तर दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आरामात हा भात शिजला जातो आणि जर असा कढईमध्ये करत असाल तर पंधरा मिनिटात हा भात होतो. आता बघा, एक बारा तेरा मिनटं झालेली आहेत जवळपास.
आपण झाकण काढून पाहूया. भात मस्त शिजलेला आहे आपला, पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि खूप छान झालेला आहे हा भात. आपण एकदा हलवून घेऊया. कधीही तुम्ही भात केला, मसाले भात करा किंवा कोणताही भात, तो झाल्यानंतर न लगेचच जर असा हलवून घेतलात तर तो मोकळा होतो. जर तुम्ही लगेच हलवला नाही तर तो थोडा असा घट्ट होतो बघा. त्यामुळे शक्यतो भात झाला की लगेचच तो असा हलक्या हाताने हलवून घ्यायचा. आता वरतून पुन्हा भरपूर अशी कांद्याची पात घालणार आहे. आता माझ्याकडे हिरवीगार कांद्याची पात होती म्हणून मी घातली आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर कोथिंबीर घातलीत तरी चालेल. आता हा भात कांद्याची पात घातल्यानंतर पुन्हा हलवून घेऊया. पाहू शकता तुम्ही, हा दिसायला जेवढा छान दिसतोय त्यापेक्षा कितीतरी छान खायला लागतो आणि खूप झटपट होतो. ज्यावेळी आपल्याला कंटाळा येतो स्वयंपाक करायचा त्यावेळी नक्कीच एकदा ट्राय करा. अंडी उकडायचं झंझट नाही आणि पटकन तयार होणार, त्याचबरोबर चविष्टसुद्धा लागणार. आता हा झाकून ठेवूया म्हणजे छान मुरेल. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.